आर्णी पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोणाचीही गय केला जाणार नाही, आरोपी विरुद्ध आवश्यक ती कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा चिलुमुला रजनीकांत यांनी गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन आर्णी येथे पार पडलेल्या शांतता समितीच्या बैठकीत केले आहे. आगामी काळात साजरा होणाऱ्या गणेशोत्सव, ईद, दुर्गोत्सव या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. अशातच आर्णी तालुक्यात साजऱ्या होणाऱ्या या उत्सवाला गालबोट न लागता नागरिकांनी उत्साहात पार पाडावे यासाठी आर्णी पोलीस स्टेशन तयारीला लागले आहे. दरम्यान गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी आर्णी पोलीस स्टेशन येथे उपविभागीय अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक पार पडली. बैठकीला गणेशोत्सव मंडळ, दुर्गोत्सव मंडळ मूर्तीच्या सुरक्षेविषयी मार्गदर्शन करण्यात आले. आवश्यक त्या सूचना व नागरिकांना उत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचे भान ठेवून आनंदाने साजरे करावे अशा शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी SDPO Chilumula Rajinikanth यांनी दिल्या. परंतु या काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोणाचीही गय केल्या जाणार नाही, आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. दरम्यान गणेशोत्सव व दुर्गोत्सवाच्या काळात गणेशोत्सव व दुर्गोत्सव मंडळाच्या महावितरण व ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी पोलीस स्टेशन आर्णीकडून संबंधित विभागात पत्रव्यवहार करण्यात आला असून या उत्सवाच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या संशयित गुन्हेगारांना तडीपार करण्यात येणार आहे. तरी गणेशोत्सव व दुर्गोत्सव काळात कोणी मद्यप्राशन करून धिंगाणा घालत असल्यास व इतर काही अडचणी आणत असल्यास माझ्याशी संपर्क साधावा असे आश्वासन आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार केशव ठाकरे यांनी गणेशोत्सव व दुर्गोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दिले. त्यावेळी उपस्थित आर्णी तालुका पोलीस पाटील, गणेशोत्सव दुर्गोत्सव मंडळाचे पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य, पत्रकार बांधव तथा पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
MH 29 मीडियासाठी इरफान रझा प्रशिक, मुनेश्वर, आर्णी.
आता या वर्षी सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की ठाणेदार साहेबांनी खूप बारकाईने प्रेमाने तुम्हाला सांगितलं सर्व विषय, पण मोठे मोठे मुद्दे सांगतो मी. यावर्षी थोडा आता पुढे निवडणूक पण येणार आहे, त्यामुळे थोडंसं अजून तुम्हाला अलर्ट राहावं लागेल. जे गणेश मंडळाचे पदाधिकारी आहे, सर्व सदस्य आहे, त्यांना मी क्लिअर सांगतोय, फक्त तुमची जबाबदारीवर आम्ही काम करतो. आम्ही कारवाई करायला आहे, तुम्हाला सहकार्य करायला 100% आम्ही 24 तास रेडी आहे. पण बारकाईने एक एक काम बघावं लागेल तुम्हालाच. म्हणजे उद्या काही उंदीर आला, मांजर आला, काही झाला तुमच्या गणेश मंडळात काही झालं तर जबाबदारी पूर्ण तुमची जबाबदारी आहे. आम्ही फक्त आमच्याकडून जे सहकार्य पाहिजे तुम्हाला, बाहेरून आम्हाला बंदोबस्त भेटेल, तुम्हाला होमगार्ड देतो आम्ही, पेट्रोलिंग कंटिन्यू ठेवतो आम्ही. पण तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही रात्री जाऊन, जसं ठाणेदार साहेबांनी बोलले, फक्त तुम्ही जबाबदारी घेतले होते पण काम करत नाही, असा नाही पाहिजे. आता फक्त आर्णी टाउनमध्ये नाही, प्रत्येक गावात सांगतो तुमची जबाबदारी आहे. आणि फक्त मिरवणूकमध्ये नाही, 10 दिवस, पूर्ण 10 दिवस तुमची जबाबदारी आहे. रात्री पण तुम्ही ठरवून द्या आताच कोण राहणार, पूर्ण रात्रभर कोण हे करणार, त्याचा काळजी घ्या थोडा. आणि दुसरा विषय असा आहे, निवडणुकामुळे थोडं कॉम्पिटिशन वाढणार आहे यावर्षी. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की कुठेही म्हणजे पक्षाच्या विषयी घेऊ नका याच्यामध्ये. या सर्वांचा उत्सव आहे, आम्ही कुणाला काही एक्स्ट्रा हे देत नाही. मिरवणूकमध्ये किंवा मंडप टाकताना आम्ही स्वतःच एक्स्ट्रा परमिशन कुणाला दिलेलं नाही. सर्वांनी मला वाटतं ऑनलाईन परमिशन घेतले असेल. किती लोकांनी ऑनलाईन परमिशन घेतले नाही सांगा? सर्वांनी घेतले का? तुम्हाला माहिती आहे का ऑनलाईन परमिशन घ्यायचं आहे म्हणून? पोलीस पाटलांना सर्वांना माहिती आहे का कसं करायचं? तुम्हाला काही
हलगर्जीपणामुळे कोणताही अपघात घडता कामा नये, कोणाचा जीव जाता कामा नये. सगळ्यात महत्वाची प्रायोरिटी त्याला आहे. आणि तुमच्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांना आणि ग्रामसेवकांना आम्ही पत्र पाठवणार आहोत. जे काही रूट आहेत त्या रूटमधले खड्डे बुजवण्यासाठी तुमच्या MECBला गावातल्या सुद्धा पत्र पाठवणार आहोत तुमचे वायर ओढण्यासाठी. पण इतपर जर ते करत नसतील तर त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची आणि अध्यक्षाची जबाबदारी राहील की त्यांना टच करणे, त्यांच्याकडून ते करवून घेणे. दुसरी महत्वाची गोष्ट की काही बाबतीत मंडळांना उत्सुकता असते ती जाणून घेण्याची की तुमच्या मंडळाच्या पाठीमागे लोक पत्ता खेळतात आणि दारू पिऊन बरेच लोक पत्ते खेळतात. तर तुम्हाला सांगतो मी, तुम्ही त्या ठिकाणचं पावित्र्य नष्ट करू नका. त्या ठिकाणी आपण 10 दिवसपर्यंत बाराच आहे.
पगार जमा झालेला तो.
10 दिवसपर्यंत आपण मोठ्या श्रद्धेने पूजा अर्चना करतो, त्या ठिकाणचं पावित्र्य नष्ट होता कामा नये याची सुद्धा आपण खबरदारी घ्यायला पाहिजे. कुठेही नाल काढण्यासाठी पत्ता खेळू दिला जाणार नाही हे स्पष्ट करून घ्या, तुम्ही डोक्यात ठेवून घ्या. आता या पोळ्याच्या आधी आम्ही 23 रेड केलेले आहेत, 2.75 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे जुगाराचा. या पत्त्यावर रेड करून 2.75 लाख रुपयाचा कॅशचा माल जप्त केला आणि 23 रेड केले. दारूवाल्यांवर 87 रेड केले पोळ्याच्या अनुषंगाने आणि 3.5 लाख रुपयांची दारू पकडली. या गणेश स्थापनेपासून विसर्जनापर्यंत पुन्हा एकदा या दारू आणि जुगारचे रेड केले जातील आणि ते मोठ्या प्रमाणात केले जातील. आता 110 रेड केले, पुन्हा 110 रेड करण्याची या 10 दिवसात आमची तयारी आहे. साधारणतः दररोज 10 रेड 15 रेड केले जातील. त्यामुळं तुम्हाला कुठेही सूट मिळेल या भानगडीत पडू नका. तुम्हाला वर्गणीची गरज लागली तुम्ही आमच्या प्रत्येकाकडे या, आमच्या शक्तीनुसार जी काही वर्गणी देणं होते ते आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या गावात फिरा, तुम्ही 10 लोकांकडून वर्गणी घेता, 100 लोकांकडून वर्गणी घ्या. 10 लोकांकडून 1000 रुपये घेण्यापेक्षा, 1000-1000 घेण्यापेक्षा 100 लोकांकडून 100-100 घ्या. तुमची जी काही आवश्यकता आहे ती पूर्ण करून घ्या, परंतु हे नाल काढणे आणि या भानगडीत पडू नका.